भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री विष्णुपंत भुतेकर यांनी आपल्या पश्चिम महाराष्ट्र अभ्यास दौऱ्यात कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा नगर येथील वारणा उद्योग समूहाला सदिच्छा भेट देऊन वारणा उद्योग समूहातील विविध उद्योगांची माहिती घेतली. यावेळी वारणा उद्योग समूहाचे आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख, राज्याचे माजी मंत्री आमदार विनय कोरे सावकार यांनी माननीय श्री विष्णुपंत भुतेकर व त्यांच्या सहकार्यांचे स्वागत केले. यावेळी माननीय श्री विनय कोरे यांनी वारणा उद्योग समूहातील उद्योग व्यवसायाबाबत सविस्तर माहिती माननीय श्री विष्णुपंत भुतेकर यांना दिली. यावेळी रामेश्वर हेंद्रे, नंदकिशोर येवते हेही उपस्थित होते.